मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या एक हॉस्पिटलचा पुरावा आणला आहे. 14 ऑगस्टला हा केस पेपर आहे. 14 ऑगस्टला नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये एक 2 वर्षाचं बाळ ॲडमिट होतं. त्याला म्हणजे पेडियाट्रिशियनकडे किंवा त्या वॉर्डला 14 ऑगस्टचं मी केस पेपर सांगतोय. औषध देण्यात आलं आहे, मॅन्युफॅक्चरिंग डेट फेब्रुवारी 2023 आणि एक्सपायरी डेट जुलै 2024. ऑगस्टला बाळ ॲडमिट आहे 14 ऑगस्टला आणि औषध दिलं आहे जुलै 2024चं, जुलै 2024चं. आपल्याकडे कुठलंही एक्सपायरी असेल तर 15 ते 1 महिना अगोदर आपण स्टॉक त्याचा काढून टाकतो, जर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच. पण हे औषध जुलैचं, ज्याची एक्सपायरीच जुलै 2024 आहे, ते ऑगस्टमध्ये देण्यात आलं. हे चांगलं की त्या पालकांच्या हे लक्षात आलं, त्यांनी हे औषध आपल्या बाळाला दिलं नाही. आता PC चालू होण्याच्या अगोदर जो मला एक फोन आला होता, मी विचारत होतो की बाळ किती वर्षाचं होतं, तो जो किस्सा आहे तो हा आहे. ही नवी मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये नवी मुंबईकरांच्या आरोग्याशी खेळ करायचा प्रयत्न आहे. आता फक्त नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही धाडी टाकून फक्त औषधांचा स्टॉक चेक करायचा का, याचं उत्तर आम्हाला आयुक्तांनी द्यावं. नाहीतर या पत्रकार परिषदेनंतर हा सगळा स्टॉक तुम्ही स्वतःहून काढून टाका. आमच्या ताब्यात सापडला तर आम्ही त्याचा कार्यक्रम करूच, पण अधिकाऱ्यांचाही कार्यक्रम होईल. हा खेळ चालवलाय आणि स्वप्न बघताय की सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करायचं आहे. ते हॉस्पिटल तुम्हाला टिकवता येत नाही आहे, त्या हॉस्पिटलमध्ये औषधं मिळत नाहीयेत.